सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून धाराशिव मतदारसंघ मिळावा यासाठी महायुतीत रस्सीखेच सुरू होती. या मतदारसंघावर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांनी दावा केला होता. मात्र शेवटच्या क्षणी भाजपचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसला आयात करावा लागला. भाजपच्या archana patil यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. archana patil या राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी आहेत. प्रवेश केल्यानंतर त्यांना लगेचच उमेदवारीही देण्यात आली. त्यामुळे आता Dharashiv Loksabha मतदारसंघात archana patil विरुद्ध omraje nimbalkar अशी लढत होणार आहे. पण आता ही लढत नक्की कशी होईल? अटीतटीच्या या लढतीत धाराशिवचा खासदार नक्की कोण होणार? बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका ओक. Dharashiv Loksabha मतदारसंघात चुरशीची लढत होणारे शिवसेना ठाकरे गटाचे विद्यमान खासदार omraje nimbalkar विरुद्ध पाटील अशी पारंपरिक लढत धाराशिवमध्ये होणार आहे. भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी archana patil या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर लढणार असून शिवसेनेच्या मशालीला त्या आता थेट आव्हान देणार आहे. तर महायुतीकडून माजी मंत्री बसवराज पाटील, सनदी अधिकारी प्रवीण सिंग परदेशी, आमदार विक्रम काळे अशा मंडळींच्या नावानंतर आता धाराशिवचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी तसेच जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्ष archana patil या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एकमेकांचे पारंपरिक विरोधक पाटील विरुद्ध omraje nimbalkar यांची लढत रंगणार असल्याचं बोलले जात आहे. मतदारसंघ खुला झाल्यानंतर ही चौथी निवडणूक आता धाराशिवमध्ये होणार असून त्यापैकी 3 निवडणुकांमध्ये एकदा राष्ट्रवादी तर दोनदा शिवसेनेला लोकसभा जिंकता आली. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंग पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडून 2009 मध्ये पहिल्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरले होते आणि त्यांच्या विरुद्ध शिवसेनेचे माजी खासदार रवींद्र गायकवाड निवडणूक मैदानात होते आणि पद्मसिंग पाटील यांनी शिवसेनेचे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचा 6700 मतांनी पराभव केला होता. तसेच 2014ला मोदी लाटेत डॉक्टर पद्मसिंग पाटील यांना रवींद्र गायकवाड यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांची उमेदवारी कट करून शिवसेनेकडून omraje nimbalkar यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ओमराजेंचे बंधू राणा जगजित सिंग पाटील यांनी निवडणूक लढवली होती. मात्र राणा जगजित सिंग पाटील यांचा 1 लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव झाला होता. पुढे राजकीय घडामोडीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राणा जगजित सिंग पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
पुढे ते तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडूनही आले. त्यानंतर आता 5 वर्षांनी पुन्हा राणा जगजितसिंग पाटील आणि omraje nimbalkar हे दोन्ही पारंपरिक प्रतिस्पर्धी आता चौथ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकमेकांच्या समोर येत आहेत. तर धाराशिवमध्ये आता ठाकरे गटाचे विद्यमान खासदार omraje nimbalkar विरुद्ध राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी archana patil या महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढणार असून ही लढत अटीतटीची होणार हे नक्की. कारण धाराशिव लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील लातूर जिल्ह्यातील औसा, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. तर धाराशिवमधील उमरगा, परांडा, धाराशिव आणि तुळजापूर या 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होता. 6पैकी 2 ठिकाणी भाजपचे आमदार असल्याने archana patil यांच्यासाठी जोरदार प्रयत्न केले जातील हे नक्की. तसेच 2 ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचं वर्चस्व असल्याने इथूनही Archana Patilसाठीच प्रयत्न होतील. तर एक ठिकाणी ठाकरे गट आणि एक मतदारसंघात अपक्ष आमदार निवडून आलाय आणि या अपक्ष आमदाराने देखील भाजपलाच पाठिंबा दिलाय. त्यामुळे सध्याचं वातावरण पाहून महायुतीची स्थिती या मतदारसंघात भक्कम असल्याने धाराशिवमधून archana patil या विजयी होऊ शकतात. त्यात या मतदारसंघातून archana patil यांचे सासरे पद्मसिंग पाटील हेही धाराशिवचे खासदार राहिलेत. मात्र 2014च्या निवडणुकीत त्यांना पराभव सहन करावा लागला. त्याच्यापुढे निवडणुकीत 2019मध्ये पती राणा जगजितसिंग पाटील यांनाही पराभव सहन करावा लागला होता. सासरे आणि पतीच्या झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आता archana patil पूर्ण तयारीत. त्यांच्या मागे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद आहे. त्यामुळे archana patil यांचं धाराशिवमध्ये पारडं जड असल्याने ओमराजेंना ही लढत जड जाणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? कमेंट करून नक्की सांगा.